ही आहे अमेरिकेतील एक सुसज्ज मार्टा बस, म्हणजे सिटी बस. सुसज्ज याच्यासाठी म्हणलं, बसच्या आतमध्ये टोटल सहा कॅमेरे आणि बाहेरच्या बाजूला तीन कॅमेरे, असे टोटल नऊ कॅमेरे आहेत. पूर्ण टेक्नॉलॉजीयुक्त ही बस आहे. तरी एक गोष्ट इथं ऑब्झर्व झाली, बसच्या दोन्ही बाजूला म्हणजे आतल्या बाजूने खिडकीला एक दोरी बांधली आहे. ही दोरी जनरली आपल्याकडे बसमध्ये, एस टी बसमध्ये असते. दोरी ओढून ड्रायव्हरला समजावं की मला थांबायचं म्हणून, त्यासाठी या दोरीचा वापर इथे केला जातो. जनरली प्रत्येक सीटच्या बाजूला असलेल्या खांबावरती एक बटन आहे, ते बटन प्रेस करूनही तुम्ही गाडी थांबवू शकता, पण इथेही सर्रासपणे लोक या दोरीचाच वापर करतात. आणि फोल्डेबल सीट तुम्ही बघू शकता, हे हँडिकॅपसाठी फोल्डेबल सीट आहे. जो कोणी व्यक्ती व्हीलचेअरवरून आतमध्ये येईल तेव्हाच ही सीट ऑन होते त्याच्याकडे असलेल्या कार्डने, अदरवाईज he seat on होत नाही. अशा प्रकारे येथेही प्रवास केला जातो. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही मला फॉलो करू शकता. जय Maharashtra.